नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की प्रीतम आता दिशाकडे आलेला असतो. तो तिला खूप बोलत असतो आणि म्हणत असतो, तुला लाज नाही दिशा त्या निरागस कनीवर असा आरोप करताना चोरीचा आरोप केला तू त्याच्यावरती. त्याचंच सोड, तू मारुती मामा, पारू यांना सुद्धा काय नको ते बोललीस आणि तरी सुद्धा त्यांची माफी सुद्धा मागितली नाहीये तू. दिशा म्हणते, हे बघ, तुला मध्ये पडायची काहीही गरज नाहीये आणि त्या भिकारड्यांची बाजू घ्यायची नाही माझ्यासमोर. त्यावर प्रीतम म्हणतो, दिशा तुझं एक खरं रूप ना आईसमोर आलंच पाहिजे. आता दिशा हसायला लागते आणि म्हणते, कोण आणणार आहे माझं खरं रूप सासू मॉम समोर? तू आणणार आहेस का? इकडे आता अहिल्या, श्रीकांत सगळे बसलेले असतात. गुरुजींना बोलवलेलं असतं आणि अहिल्या दिशा आणि प्रीतमच्या लग्नाचा मुहूर्त त्यांच्याकडनं काढून घेत असते, कारण तिचं तिच्या मैत्रिणीबरोबर म्हणजेच मीराबरोबर, दिशाच्या आईबरोबर बोलणं झालेलं असतं की दिशा आणि प्रीतमच्या लग्नाला आता घाई करायला हवी, त्यांची एंगेजमेंट होऊन खूप दिवस झालेत आणि त्यामुळे दिशासारखी चिडचिड करत असते आणि तिचं फ्रस्ट्रेशन बाहेर येत असतं आणि म्हणून मग ते हे सगळे उद्योग ते करते आणि पारूच्या आई मागे लागते. आता अहिल्यादेवींना तिची बाजू कळालेली असते. तिला असं वाटतं की दिशाची खरंच चिडचिड होत असणार, प्रीतमचं आणि तिचं लग्न आता लावून द्यायला हवं, म्हणून ती आता मुहूर्त काढत असते. गुरुजी सांगत असतात की तीन आठवड्यानंतर चांगला मुहूर्त आहे, रविवारी हा मुहूर्त आहे आणि आपण तेव्हा यांचं लग्न करू शकतो. आता दिशाला खूप आनंद होतो. खरं तर प्रीतमसाठी लग्न करण्याचं तिचं हेच कारण असतं की तिला किर्लोस्कर कुटुंबाची सून व्हायचं असतं, तिला त्या प्रॉपर्टी प्रॉपर्टीचा एक भाग व्हायचं असतं. तिला प्रीतममध्ये काहीही इंटरेस्ट नसतो, तिला फक्त किर्लोस्कर कुटुंब हवं असतं, त्यांची प्रॉपर्टी, त्यांचा बिझनेस हे सगळं तिला मिळायला हवं असतं आणि म्हणून हे सगळं ती करत असते. प्रीतम तर एक नाटक असतं, त्यासोबत ती फक्त प्रेमाचं नाटक करत असते, पण प्रीतमला सगळं काही माहिती असतं. आता ते सगळं ऐकून प्रिया किचनमध्ये येते, पारूकडे येते आणि पारूला म्हणते, पारू बाहेर जे काही चाललंय ते तुला पटतंय का? आणि जर दिशा मॅडमांचं प्रीतम सरांचं लग्न झालं तर प्रीतम सर कधीच खुश राहणार नाही, हे तुला चांगलं माहिती आहे. आपण दिशाचा खरा चेहरा ना अहिल्या मॅडमांसमोर आणलं पाहिजे, तुला काय वाटतं? पारू आता काहीच बोलत नसते, पण प्रियाला हे जे काही चाललंय ते अजिबात पटत नसतं. त्यात प्रीतमकडे तिची ओढ वाढत असते आणि प्रीतमच्या बाजूने बोलावं, कोणीतरी त्याच्या बाजूनेही बोलावं आणि त्याला समजून घ्यावं असं तिला सारखं वाटत असतं. कारण तिला माहिती आहे दिशा त्याचा सारखा अपमान करत असते, त्याला नेहमी अपमानास्पद शब्द बोलत असते, त्याला काय नको ते बोलत असते आणि त्याला अजिबात व्यवस्थित ट्रीट करत नाही. म्हणायला तो तिचा होणारा नवरा असतो, पण ती त्याला तशी व्हॅल्यू देत नसते किंवा रिस्पेक्टही देत नसते. त्यामुळे प्रियाला आता असं वाटत असतं की प्रीतमची बाजू घेऊन अहिल्यादेवींकडे कोणीतरी जायला पाहिजे आणि दिशाचा खराच आहे. आता प्रिया आणि पारू मिळून अहिल्यादेवींसमोर खरंच दिशाचा खरा चेहरा आणतील का? आणि तसं झालं तर मग अहिल्यादेवी दिशाला काय शिक्षा करतील आणि प्रीतमच्या आयुष्यात परत कोण येईल, प्रियाच असेल की दुसरं कोणी, हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.